सर्पदंशाने चारगाव बु येथील एका बालकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना सोमवारी सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान घडली. नैतिक रामकृष्ण वायदुळे असे मृत बालकाचे नाव आहे. नैतिक वायदुळे हा बालक रविवारी रात्री आपल्या वडिलांसोबत खाटेवर झोपला असता विषारी सापाने चावा घेतला. नैतिक ओरडून जागा झाल्याने वडिलांनी काय चावले म्हणून पाहिले, परंतु काहीच न दिसल्याने झोपी गेले. काही वेळाने नैतिकच्या दुसऱ्या हाताला पुन्हा चावा घेतला. सापाने चावा घेतल्याचा संशय आल्याने वरोरा उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले, परंतु तोपर्यंत विष शरीरात पसरल्याने त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. उपचार सुरू असताना सोमवारी सायंकाळी बालकाचा मृत्यू झाला. चारगाव येथे रात्री वीज पुरवठा खंडित होता. वीज असती तर ही दुर्घटना टळली असती, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. नैतिकचे आईवडील मजुरी करतात. या घटनेने गावात हळहळ व्यक्त होत आहे.